मार्गेशने काहीतरी आणले बनवायला. मार्गेश काय करायचं आता? हा पाणीपुरी, पाणीपुरी मसाला दाखवते तो, म्हणजे पाणीपुरी बनवायचा. इकडं प्राची सराला काम लावून दिले त्यांनी. हा सूरज, पार्टी कवा देशील? पोर 2 महिन्याची पण झाली तुझी, पोर झाली त्याची. देशील बारशाला का? तू कवा देशील? तू का तिला टाकतं ग? खाली टाकतं का तिला? दुसरी करायची आहे ग. एकेच उभा सोडले सांग ना. एक
गोडाऊनला इथं ना 5:30 नाक्या उभा राहायचा.
आता इथं सगळं माल्यांच्या घरांचं कुक उतरले, डायरेक्ट गॅलरीमध्ये किचन बनवले. मामा. अ नाणे थांब ना, 11:30 वाजले आता, कुठे झाले लगेच? जायचे मग, थांब जरा आता. एक एक फेरा नाचू थांब, एक फेरा नाचू थांब. अय सुरुवात करा जरा तिकडच्या लगेच. ए चिकमोत्याची, चिकमोत्याची लावायला सांग. इकडे आमच्या मम्मीला थोडं आमच्या बरं नाही वाटत. इकडे दिदी बाबली नवव्या. आता आम्ही फेऱ्यांच्या गाण्यावर थोडंसं नाचलोय आणि मस्त मक्के बिक्के उकडून खाल्ले. हे बघा टोप्या इथेच पडल्या आणि सगळे गँग बसले आता. आणि इथं आपला गणपती बाप्पा रात्रीच्या बरोबर 12 वाजता, आता 5 मिनिटं कमी आहेत. आणि इथं जुगार बसले, तुम्हाला दाखवते.
हे बघा इथे हे माझे बाबा, 5 नंबर काकाचा मुलगा सूरज. पार्टी कवा देशील? पोर 2 महिन्याची पण झाली तुझी. 2 महिन्याची पोर झाली, का पार्टी देशील? पोर झाली त्याची, पोर झाली त्याची, का देशील? बारशाला का तू का देशील? आणून ठेवले का आधीच? हा, इथे 6 नंबर काका, इकडे आमचा 5 नंबर काका आणि इकडे आमचा 2 नंबर काका डायरेक्ट बनियानवरतीच. इकडे पाऱ्याचे काकू बसले मका खात. चला आता इकडे थांब ग. काले भाऊ काय म्हणा सोरी नाच क.
बायला का नाही आणली? कारण की बायला डोस मारले म्हणून.
हा बायला अर्थ डोस मारले तर. चला आता इथं शा पाणीपुरी शेवपुरी काहीतरी बनवायला घेतले. मार्गेशनी काहीतरी आणले बनवायला. मार्गेश काय करायचं आता? हा पाणीपुरी, पाणीपुरी मसाला दाखवते तो, म्हणजे पाणीपुरी बनवायचा. इकडं प्राची सराला काम लावून दिले त्यांनी. हा चौपाटी. आणि इथं जागृतीने शेंगा उकरायला घेतलं. जागृती क करते शेंगा उखरून उखरता उखरता खाते का ग तू? हा आणि बा इथं शा मस्त पाणीपुरी बनवण्यासाठी मस्त पॅकेट घेऊन आलोय आम्ही रेडीमेड.
सामान आणले.
हा पाणीपुरी खाशील ना कालू माऊ?
चला गो पाणी.
हा <laughs> काली माऊ, काली माऊ.
ही काली माऊ आहे.
आणि इकडनं मस्त आमच्या कोपरगावचंच नाव आहे ते मला, सावतगावचं व्ह्यू, पण कालोख पडले मंडळी आता मस्त. आणि बँड वाजते जागरणाला, कोणतरी बँड ठेवली आमच्या गावामध्ये.
ते गाणे सारे आंघोळ.
चला ए बनवा का पटापट, बनव बनव जल्दी बनव. हा मस्त आम्ही गॅलरीमध्ये सगळं करणार आहोत आता. काली माऊ क
या बंद केलं ना.
जुगार बसला इथे जा. दुर्वा, दुर्वा एकटीच का खाते? दुर्वा एकटीच खाते काही? इकडे आपला बाप्पा मस्त. अरे बघू चला आता मोहिनी आणि उज्ज्वला काय करते दोघी जणी. दोघ्या जावांचं काय चालू आहे किचन मध्ये, त्यांच्यासोबत बारकी सासूबाई आहे का? हा चला म्हणजे आता म्हणजे हे कशाला? हा पाणीपुरीसाठी हो व्हायला पाहिजेत ना, फेनस करायचं ना. होतील होतील होतील. मीठ टाकलंस का नाही? मीठ टाक. आणि ते ए चहा बनवून ठेवले ना, मला थोडंसं द्या का चहा? नाही एकदम थोडंसं दे मला. ए क मग पुरणपोळ्या का करायच्या? आणि उज्ज्वला इकडे तर बघ ना, उज्ज्वलाचं पाठ दिसते सगळी उज्ज्वला. व्हिडिओ आता नाच बोल सगळा. मग तुझ्या पोरीला बघायला पण जायचं, पण पोरीची डोस देऊन आणलेला लढते म्हणून आम्ही तिला काही दाखवत नाही. अजून जास्त दृष्ट पडल, जास्त दृष्ट पडेल म्हणून आम्ही दाखवणार नाही कोणाला, जास्त मोठी झाल्यावर. नाही मी आता येणार ना बघायला. झोपले घालली ती.
झोपली नसेल की चिडचिड.
मग तिच्या जर आहे कोण एकटी ठेवली का काय?
आमचे भाऊ.
हा हा संदेश तवाच तो दिसत नाही. बरोबर बरोबर. असू दे मग एकटीला कसं ठेवून, बरोबर नाही ना.
येऊ येऊ. <laughs> मोठे बाप्पा आमचा शांत माणूस आहे एकदम. <laughs> तुम्ही वाईट दिसता ग. अशा गावांमध्ये सुनाचे तर आहेत का? अरे माल्यांच्या सुनाचे भारी आहेत. मग सोमनाथ माल्याच्या सुनाचे वाईट आहेत ग. बोलते पहिले, बोलते नानी उज्ज्वला सांगते पहिले, बोलते सगळं असतात तर तयारी करून आलो असतो. सोमनाथ माल्याच्या सुनाचे अशा तशात ग. आगरी ब्रँड आहे, आगरी ब्रँड. <laughs> कला असली सांग मला आता का. नाही नाही, ब्रँड नाही, ब्रँड ब्रँड. एक भादवडवाली आणि एक सापाडवाली, नाही एक वांद्रेवाली. वांद्रेवाली गेली बाहेर. <laughs> ए सापाडवाली नको बाबा, जाम डेंजर माणसं तिकडे, भांडखोर माणसं सगळी. मग तेच ना, जास्त भांडखोर लोक ते. तू नाही का भांडखोर? इकडे बघा कशा बसल्या. आमच्या मातोश्रीची तब्येत नव्हती बरी. बरं वाटले का आई आता? बरं वाटते का आता? बरं वाटते ना? आईला आमच्या ताप येते जरा. इकडे आमचे काकू बसले. मग पोरीच्या जवळ कोण आहे? संदेश बसले काय ते? चला
नाचत आणि भारी ठोमक्या धावत.
मग आता सगळी इकडे दिसतात मग तिला नाचोकाचा अर्धा जीव झाला असेल तिथेच्या सगळ्यांनी इथं बघून ज्या.
बोले ना मी येईन.
मंडळी आपली ना सगळे व्हिडिओ बघते का? रोज टीव्हीला बघते सकाळी 4 वाजता. बघते का तू? बघते ना? मग आमची बोल लगे टीव्ही लावायला सांगते, सांगते कविताचा व्हिडिओ लावा, कविताचा व्हिडिओ लावा. तरी आता रात्रीची 12 वाजताची आरती आता सुरू होईल. बरोबर 12 वाजलेले आहेत. सो आता सगळे आरतीला उठतील. आता जुगार बिगार खेळणार सगळे. सगळे आरतीला उठलेत.
तर तिकडे आमची जागृती दिदी दिवा लावते.
हा दिवा लावते. हा तिकडे आमची जागृती दिदी दिवा लावते <laughs> आरतीला. नाही का ग? रात्रीच्या 12च्या आरती.
घे ना इकडे, घे ना.
थांबला ते मी उठल्या त्यांना दाखवून झालं.
तर आता आरती झाली तर लगेच आमची पाणीपुरी बनवायला सुरू होईल.
हा चल आता आरती. चल आरती बोलतो तू काळे भाऊ का?
आणि आपण होतं म्हणून डायरेक्ट माझ्या लक्ष
<laughs> गरुडावर बैसुनी, गरुडावर बैसुनी माझा गणपती आला.
चला, आता इथं सगळं माल्यांच्या घरांचं कुक उतरले, डायरेक्ट गॅलरीमध्ये किचन बनवले.
घेतला आता आता.
हा, हे बघा, मस्त पाणीपुरी स्पेशल कुक. जागृतीला प्राची कुक झाले का?
आम्हाला दोघांना अरे राम ना.
खाली या रेलिंग
बस.
तू का तिला टाकतं ग? खाली टाकतं का तिला?
हा.
दुसरी करायची आहे ग?
एकच नंबर.
<laughs> एकेच उभा सोडलं, सांग ना.
कोण तुम्हाला?
एक
आज गोडाऊनला इथं ना 5:30 नाक्या उभा राहायचा.
काय कामवाले असं का धरले?
एक पोराचा भात झाला तुझा.
मग तो सेकंड हँड भेटेल ना, आम्ही सेकंड होय ना.
हो ना, सांगा काही पोरांना तुमच्या.
या बघा, मस्त पाणीपुऱ्या तलाला घेतल्या.
यश होता ना रे.
काल तू.
त्या त्यांच्या पुरे वेगळे असतं ना पाणीपुऱ्या.
हा, सफेद असतात त्यांचे एकदम ना, पिवळ्या पिवळ्या अशा.
नाही, पापडी याच वेगळी त्यांच्या.
रव्याच्या असेल ना काही?
पैसा बोलतोय.
मक्याची.
मार्ग जरा.
रव्याच्या असेल.
हा खाजा का?
पैसा बोलताय बोलतोय.
हो भाऊ, जा ना.
राहू दे, कसं तरी पण पुऱ्याच आहे.
फटाफट या तुम्ही पण इथे याला करीत राहा. तरी झाले
सफेद पण नको, लाल पण नको, थांब.
झोपू द्या सकाळ.
जाणार रे बा, पोरीला घेऊन ये. नाही, आता रात्र झाली, आता नको, उद्या उद्या.
पण इथे चार.
लगेच फुगतान मध्ये तेलान टाकल्याबरोबर. तुम्ही तिघी जणी का ट्रेनिंग घ्यायला बसले का?
तेल लागतं, तेल.
का ग तिथे? अ नव्या, काली माऊ, तिघी तिघी जणी का ट्रेनिंग घेता का पुऱ्या कशा तलाच्या त्या? हा कोर्स चालू का तुमचं?
जरा जास्त खाली दिसते.
बघ आता, तो दादा पण बोलला बघ, माऊ बोलते जास्तच खाली दिसतं. आता काय बोलायचं? आता रुद्र दादा पण तुला बोलला बघ काळी. चला, इकडं जुगार बसलाय.
अगं बस जे कवडी खाते शिंगा दे. हा कवडी खाते शिंगा आहे बघा, कवड्या खाल्ल्या बघा. हा होममेड पाणीपुरी, होममेड.
त्यांनी किती 10,500चं सामान भरला दोन ट्रॉल्यावर. म्हणजे आम्ही गेलो त्या दिवशी हवं तिथं 10,500चं.
चला आता मस्त होममेड पाणीपुरी बनवायला घेतले.
कमी कर मग चटणीला, आवरा चटणीला. थोडंसं कमी कर ना, चमचा चमचा
हाय हाय बाबू, कसं बघत चालता ना तू? कसं बघत चालता ना? गोलू बघत ना. अनुष तिकडे गपचूप बसले बिचारा अनुष.
लागेल.
पक्की.
हिने चमचा बघ अनसनला हे ना, मा बात दे घेन पाणी काय द्या ते.
गोलवाला आण बाई, गोलवाला आण. जा ग तिथे गोलवाला चमचा देस तिला.
तो आंबूट चटणी नसते का गोरवाली चटणी?
मंडळी किती वाजल्यात माहिती का? हे बघा रात्रीचे 12:45 वाजता पाणीपुरी बनवायला घेतली. आता चिकले बघू, उचक डबा. म्हणजे चिकलेल्या पैशांना लगेच डायरेक्ट डबा पण ठेवले का तुम्ही? डबा पण ठेवले पैशांना.
हा. नाही नाही, कान पुढे
आय.
मग बटाटे एक साईडला, एक साईडला वाटाणा ठेवायचे.
लढायला लागली का तू? <laughs> जागृती आवरे लवकर नको लढू, थांब अजून बाकी आहे 2 वर्ष तुला, 2 वर्ष जाम लढ मग.
होत मेर यो ने यो ने दोन्ही ने.
हा बरोबर बरोबर, स्टॉल लाव, डायरेक्ट स्टॉल लाव. लाईन मध्ये या सगळी जण.
पहिले पोरांना सासा देऊन टाकू, म्हणजे पोरांची मन शांत होईल.
<laughs>
60 कालावाचे पोरा
ए बाबू, वा माझ्या पायाला वल आले मंडळी. गोलू दाबते माझा पाय. पाप लागेल बाबू म्हणा, भाषातला पाय दाबायला सांगले. बच्चे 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 गेला.
नाहीये.
या नाही म्हणून चटणी जात नाही.
ए ती यायची चटणी बुकली होती रात्री.
काय बाबू, काय बोलतास बाबा? पाणीपुरी खायला तुम्हाला नाही दोघांना बोलते. जी रूम मध्ये जाऊन झोपल्यात त्यांना पाणीपुरी भेटणार नाही. आता तुम्ही राहा इथंच. तुला नको, तुला नाही भेटणार आता. चला चला, लाईन लावा, लाईन लावा, लाईन लावा. वा चला, मार्गेशने वाट करायला लावले. सा अरे वटाण झाली नाही. ए पोरांना रांगेत बसा, पोरांना रांगेत बसा, पोरांना ए पोरांना रांगेत बसा. यांचा इकडे जुगार चालू आहे सगळ्यांचा. कर महाराज म्हणू काय डोका दुखते का? डोका दुखते का? मग का बसले गुपचूप? ये पाणीपुरी खा. आंबट पण आहे ना गोड पण सगळा. आता फक्त रगडा बाकी आहे, रगडा पण येतो आता. मंडळी आता आम्ही मस्त पाणीपुरीवरती ताव मारणार आहोत. आणि बरोबर रात्रीचे, रात्रीचं नाही सकाळचे 1 वाजले मंडळी. मस्त पाणीपुरीचं वाटं करायला लावल्या. वाटं काही अजून खपत नाही नाणे, वाटं काही अजून खपत नाही. इकडं बघा.
दगडा टाकला असताना प्रत्येक लेडीला मग कांदा नाही टाकून घेतला. नाही पहिले यांचं 32 होतं का बघू ना, त्या भरू ना.
काकूसला झोपवले, काकूस डुलक्या तिथे तिकडे. पाराच्या काकूला झोपवले तिकडे. थांब पाणीपुरी खा मग झोप. अय झाला का नाही रगडा अजून? हा. हो गया हो गया.
ऐसा ही बनाने का क्या?
ऐसे ही बनाने का नाही, ऐसे ही. गाडी टाकायची का? हा
बोल दे ना बोल.
हा जगोना नाही स्टॉल. <laughs> म्हणजे नाव पण सुचवला स्टॉलचा लगेच.
कसं?
ए नाणे याच्यात किती टाकता का?
जा तिकडे पोरावर.
मीठ मीठ टाकला, मीठ टाकला. जे हिला मोहिनीला बोलव, मोहिनीला बोलते, उज्ज्वलाला बोलव खायला. ए झाला, आला आला रगडा आला, रगडा आला, रगडा आला.
ए, इथे जा.
करा बा पोरावर.
अरे अरे
नवरा गो.
ए देवाला ठेव पहिले, देवाला.
रुपये टीका कारण नाही बोलत.
गेला सर, लास्ट विषय.
कसे बसल्या मग पोरा बाबा.
अरे देवाला दाखव तू वाटी.
कुठं हा देवाला?
10, 4, 24,
8, 9, 14, 24. एकच भरू.
5 दे ना.
इकडे सगळे वेटिंगला तिकडे पाणीपुरी. जुगार खेळता खेळता स्टॉप घेतलं मी पाणीपुरी घ्यायची म्हणून. अरे हो खाली बसा. पाणी टाकला काय त्याच्यात? पाणी टाकला का त्याच्यामध्ये? पाणी टाकलं का? हो ना. पुरी आहे आवरी मोठी, तुझं तोंड आऊसा कशी घुसल ती. हा अय बाबू, पक्का मोठा आकार तवा घुसेल ते अख्खी पुरी. पक्का मोठा आकार. अय काली माऊ, सांग कशी लागते, सांग सांग लवकर. अगं पाणी दिले का? कशी लागते सांग. हे पण पुरी जास्तच मोठी आहे नाही?
हो ना.
जाम मोठी पुरी येते, बारीक असते पुऱ्या काही त्या आप्यांचे.
बोलेल बघ का आता.
पातळ असतं ना ते, बारीक साईज असते एकदम. बरा ना ग या मग काही असल्यावर असं पार्टी बिर्टीला भारी आहे. मग लगेच बसले पाणी भरून द्यायला. प्राची देते शेव भरून.
नुसतं
नंबर लाव, जा जा लवकर नंबर लाव.
ए, आता मोठ्यांची लाईन.
ए जा मोनू जा, नंबर लाव, जा. नंबर लावल्याशिवाय भेटणार नाही काय सगळा नंबर नंबर वाईज. जा लवकर.
काय रे बाबा.
ए हान का दिदे बा मोहन दादा लहान बरी झाली का? हा मम्मा, खा खा. बघा ग गोलू कसा खेळ बघा आता. पुरीच्या.
माझ्या ब्लाऊजला पण करता मग तुम्हाला.
घे ग ते, घे रे, घे लवकर लवकर घे, सांडेल तिथे ठेव, खा लवकर. आता मस्त होममेड पाणीपुरी खायला जाम भारी लागतं, चविष्ट एकदम. बोलू का? हे त्यांना दाखवतो मावशी हात दीदीला दाखवतो दुसऱ्या.
ये ये ये, इकडे इकडे हे का. अरे तू खा तू.
जा त्यांना दाखवू जा तिकडे.
त्या पुरत
मंडळी, पहाटेचे 3:45 वाजलेले आहेत आणि ते अजून जुगार चाललो आहे. नाणे काही झोपी बी येतं का नाही? 3:45 वाजले.
असू दे, दररोज झोपता.
हो, त्या पण बरोबर आहे. आज लास्टचा दिवस आहे. तिकडे पण जुगार चालू आहे. ए पांडू, चल आरतीला जायचं ना पांडू. ते दोन्ही बाजूला गेले ते.
20 आपले 100.
कसा ग? नको नको, सफेद कपडा घातले माकल. झोप तू, झोप आता. माऊ, ए माऊ, माऊ, झोप बी येतं का नाही काही तुला? 4 वाजले तरी नाही येत. हो, त्या पण बरोबर आहे, जागरण आहे ना.